पत्रकार कक्ष आहे, तिथे पत्रकारांनी स्थानपन्न व्हायचं आहे.
ज्या वेळेला बहुजन विकास आघाडीने आपला उमेदवार जाहीर केला त्यावेळेला विद्यमान आमदारांचं तिकीट सुद्धा कापलं गेलेलं आहे.
त्याचबरोबर इथे आपण पाहू शकता, ही शिट्टी जी दिल्लीत वाजणार आहे त्याची ही नांदी आहे आणि ही कार्यकर्त्यांची जी आपली बाईक रॅली आहे
तर त्यावरून लक्षात येते की बहुजन विकास आघाडीचा जो कार्यकर्त्यांचा आवाज दिल्लीपर्यंत गेलेला आहे आणि जास्तीत जास्त संख्येने आपला उमेदवार हा मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे, याची एक शाश्वती इथे देण्यात येत आहे.
इथे आलेली आहे. एकदा जोरदार घोषणा देऊया, बहुजन विकास आघाडीचा,
बहुजन विकास आघाडीचे लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर यांना ऐकण्यासाठी कार्यकर्त्यांच्या प्रमाणामध्ये इथे ओघ चालू झालेला आहे आणि कोणताही अ, कार्यकर्ता हा इथे कोणत्याही बसमधून किंवा रिक्षामधून भरून आणला गेलेला नाही, स्वखर्चाने हे आलेले असे कार्यकर्ते आहेत.
बहुजन विकास आघाडीचा, लोकनेते हितेंद्रजी ठाकूर तुम आगे बढ़ो. तुम्हाला शिट्ट्या वगैरे ऐकू आल्या तर अजून मजा येईल.
आप्पांचे कार्यकर्ते हे आप्पांसाठी तन मन धनाने स्वतः लोकसभेचा हा इलेक्शन स्वतः लढतायत आणि मोठ्या मोठ्या नेत्यांना किंबहुना राष्ट्रीय नेतृत्वाला आमचं हे जिल्ह्याचं नेतृत्व हे चांगल्या.
जे जे उभे आहेत त्यांनी त्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर स्थानपन्न व्हायचं आहे. काही मिनिटातच आपली जी सभा आहे, महासभा आहे, ती सुरू होणार आहे. सगळ्यांना विनंती.